जय महाराष्ट्र. नमस्कार, मी सचिन सुभाष राणे जुचंद्र. आज मी तुम्हाला सर्वात महत्त्वाचे मुद्देसूदपणे सांगणार आहे. या जगामध्ये वृद्ध माणूस म्हणजे वृद्ध माणूस म्हणजे अतिशय बुद्धिमान असतो. वृद्ध अतिशय ताकदवान असतो. वृद्ध अतिशय चपळ असतो. वृद्ध अतिशय विचारवंत असतो. वृद्ध अतिशय ज्ञानी व सर्व गुण संपन्न असतो. वृद्ध अतिशय धनवान सुद्धा असतो. वृद्ध अतिशय चारित्र्यवान सुद्धा असतो. वृद्ध अतिशय मित्र संबंध व नाते संबंध जपणारा असतो. वृद्ध अतिशय निर्व्यसनी सुद्धा असतो. वृद्ध अतिशय आपले हिंदू धर्माचे सण उत्सव याचे सर्व ज्ञान असणारा तसेच ते सण साजरे करणारा सुद्धा असतो. वृद्ध माणूस रोज देवळात, मंदिरात, हिंदू धर्माच्या पवित्र ठिकाणी जाऊन देवाची आराधना करणारा सुद्धा असतो. वृद्ध आयुष्यभर एकाच राजकीय पक्षात आपली कारकीर्द तसेच आपले राजकीय हितसंबंध जपणारा सुद्धा असतो. वृद्ध अतिशय आपल्या मुलाबाळांवर, पत्नीवर, सुना नातवंडांवर प्रेम करणारा असतो. वृद्ध आपल्या जावयाला मुलाप्रमाणे मानणारा पण मुलांना सुद्धा इज्जतीने वागवणारा असतो. वृद्ध आयुष्यात कधीही जुगार न खेळणारा असतो. वृद्ध दुसऱ्यांना कमी न लेखणारा असतो. वृद्ध इतरांना सन्मानाने वागवणारा असतो. वृद्ध परस्त्रीला सुद्धा मातेप्रमाणे मानणारा असतो. मातेप्रमाणे समजून तिचा सन्मान करणारा असतो. वृद्ध कुणालाही शिवीगाळी न करणारा तसेच मारहाण न करणारा असतो. वृद्ध आपले आजारपण दाखवून दुसऱ्यांकडून मुद्दामून सेवा करून न घेणारा असतो. वृद्ध आपले म्हणणे नेहमी खरे बोलणारा असतो. वृद्ध नेहमी खरे बोलणारा असतो. वृद्ध कधी इतरांची, मुलाबाळांची विनाकारण चुगली न करणारा असतो. वृद्ध प्राणी मात्रांवर प्रेम करणारा असतो. वृद्ध कधीही चालता चालता कुत्र्यावर दगड मारणारा नसतो. वृद्ध चोरी न करणारा असतो. वृद्ध जर तुम्हाला सुद्धा आयुष्यात वृद्ध हो व्हायचे असेल आणि वृद्ध होणारच आहात तर आपली जबाबदारी तसेच आपलं आयुष्य, आपली जवानी जर जपली तरच वृद्ध अवस्थेमध्ये सुद्धा तुम्हाला सर्वजण इज्जतीने वागवतील. बघा, आयुष्यामध्ये सर्वांनाच वृद्ध व्हायचं आहे, पण ज्यांना जवानीतच मारायचं आहे किंवा तरुणपणीच म्हातारं व्हायचं आहे त्यांनी स्वतःच विचार करा.
आयुष्य खूप सुंदर आहे, पण आधी आपण आपल्यावर प्रेम असणं गरजेचं आहे. आयुष्य खूप सुंदर आहे, पण आधी आपलं आपल्यावर प्रेम असणं गरजेचं आहे. जर तुम्ही आधी स्वतःवर प्रेम करत असाल तरच तुमचा कल स्वतःच्या आरोग्यावर, बळावर लक्ष देण्याकडे असेल. मग मला सांगा, जर तुमचा प्रेम तुमच्यावर आहे की हातातल्या दारूच्या असलेल्या ग्लासावर, की हातातल्या त्या हाताने हलवून वर खाली झोके देणाऱ्या गुटखाच्या पाकिटावर? बघा तुमचं प्रेम कशावर आहे. जर आयुष्याच्या आयुष्याच्या दीर्घ वयामुळे वृद्धपणापर्यंत तुम्हाला पोचायचं असेल तर हातातल्या हे दारूने भरलेला ग्लास तिथेच टाकून सोडून आपल्या स्वतःच्या घरी जाऊन आईने, बायकोने, मुलीने बनवलेले मस्तपैकी पदार्थ खा. बघा त्या दारूच्या बाटलीत अधिक चव आहे की आपल्या घरी बनवलेल्या भाजी भाकरीला जास्त चव आहे. तुम्हाला दारू कमजोर करेल, पण हीच घरची भाजी भाकरी तुम्हाला ताकदवान, बलवान, बुद्धिमान बनवेल. जो माणूस दारू पितो त्याला काडीची किंमत नसते. काही जरी बोलायला गेला तरी बोलणार साला पिऊन बोलतोय, म्हणून हिनवतात. पोलीस स्टेशनला गेल्यावर दारू पिऊन आला म्हणून तक्रार घेणं तर सोडा, अपमान करून हकलून देतात. आणि सर्वात महत्त्वाचे, दारू पिऊन गुटखा खाऊन पोलीस स्टेशनला जाऊ नका. प्रत्येक गोष्टीचा सन्मान करा. तिथे असलेल्या महिला पोलिसांना त्याचा त्रास होतो. त्याचप्रमाणे कोणत्याही शासकीय ऑफिसमध्ये, मग ग्रामपंचायत असू दे, महानगरपालिका असू दे, तहसीलदार ऑफिस असू दे, तलाठी ऑफिस असू दे, व्यसन करून तुम्ही जाऊ नका. व्यसनी माणसाची इज्जत जर त्याला स्वतःला नसेल तर इतर त्याची इज्जत काय करणार? जय महाराष्ट्र. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. जय महाराष्ट्र.